आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील बातम्या पाहण्यासाठी टीव्ही न्यूज करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा राज्यातील महायुती सरकारने ग्राम रोजगार सेवकांच्या मानधनाचा प्रलंबित प्रश्न लावला मार्गे सांगोला तालुक्यातील ग्राम रोजगार सेवकांनी जल्लोष करीत आमदार शहाजीबापू पाटील यांचे मांडले आभार महाराष्ट्र राज्यातील ग्रामरोजगार सेवकांनी दोन हजार सात साली नियुक्ती झाल्यापासून तुटबुंजा कमिशनवरती काम केले नियुक्ती झाल्यापासून ग्रामरोजगार सेवकांनी आपल्या मानधन मिळावे अशी सरकारकडे वारंवार मागणी केली होती सेकडा पंच्याहत्तर पैसे दोन रुपये पंचवीस पैसे अशा अल्प कमिशनवरती काम केले त्यानंतर दोन हजार चौदा साली सहा टक्के चार टक्के व दोन पॉईंट पंचवीस टक्के कमिशन देण्यात येत होते ग्रामरोजगार सेवकांनी मागणी लक्षात घेत राज्यातील महायुती सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत अठ्ठावीस हजार ग्राम रोजगार सेवकांचा प्रश्न अखेर मार्गी लावला आहे ग्राम रोजगार सेवकांनी मासिक आठ हजार रुपये मानधन तर दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता जाहीर करण्यात आला आहे राज्यातील अठ्ठावीस हजार ग्राम रोजगार सेवकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले सांगोला तालुक्यातील शहात्तर ग्राम रोजगार सेवकांनी या वाढीव मानधनाचा फायदा होणार आहे सांगोला तालुक्यातील ग्राम रोजगार सेवक संघटनेचे अध्यक्ष तुकाराम मिसाळ उपाध्यक्ष लक्ष्मण लेंडवे यांनी पंचायत समितीसमोर गोलालाची उधळण करीत शासनाच्या या निर्णयाचे स्वागत केलंय सांगोला तालुक्यातील ग्राम रोजगार सेवकांनी आमदार शहाजी बापू पाटील यांची कार्यालयात भेट देऊन आमदार शहाजी बापू पाटील यांचे आभार मानले महायुती सरकारने तीस सप्टेंबरच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील अठ्ठावीस हजार ग्राम रोजगार सेवकांना प्रति महिना आठ हजार रुपये मानधन व दोन हजार रुपये प्रोत्साहनपर भत्ता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाहीर केलाय त्याबद्दल सांगोला तालुक्यातील ग्राम रोजगार सेवकांचा सतरा वर्षाचा प्रलंबित प्रश्न अखेर मार्गी लागल्याने संघटनेकडून शासनाचे आभार मानण्यात आले शासनाकडून मिळणाऱ्या मानधनामुळे सांगोला तालुक्यातील ग्राम रोजगार सेवक संघटनेकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आमदार शहाजीबापू पाटील यांच्या संपर्क कार्यालयामध्ये ग्रामरोजगार सेवकांनी भेट दिली यावेळी माजी नगराध्यक्ष रफिक नदाब यांनी ग्राम रोजगार सेवकांना शुभेच्छा दिल्यात शुभम आईवळे टी व्ही सेवन न्यूज सांगोला